कर्तृत्ववान मान्यवरांचे शहराच्या विकासात मोठे योगदान आहे, असे मत दिव्य मराठीचे वरिष्ठ उपसंपादक उमेश कदम यांनी व्यक्त केले आहे.
सोलापुरात विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान मान्यवरांचं विकासात मोठं योगदान आहे. त्यांचं आपापल्या क्षेत्रातील कार्य सर्वांकरता प्रेरणादायी आहे. असे हिरे शोधून त्यांचा पुरस्कारानं सन्मान करणं महत्त्वाचं आहे. स्तुत्य आणि कौतुकास्पद काम अनुभव प्रतिष्ठान करत आहे, असं मत उमेश कदम यांनी यावेळी व्यक्त केलं. दरम्यान रविवारी अनुभव प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात येणारा अनुभवरत्न पुरस्कार सोहळा लोकमान्य टिळक सभागृह पार्क चौक इथं पार पडला. यावेळी विविध क्षेत्रात काम करणाऱ्या 8 मान्यवरांसह BR न्यूजच्या कार्यकारी संपादक अश्विनी तडवळकर यांना अनुभव कलारत्न पुरस्कारानं गौरवण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर सहाय्यक आयुक्त एम्प्लॉयमेंट सेवानिवृत्त रमेश होमनाबादकर, स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर सुनीता देगावकर, माजी अधीक्षक प्राथमिक गांधी आश्रमशाळा संजीव ढोपरे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश भाईकट्टी, महिला अध्यक्षा श्वेता कालदीप आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिष्ठानचं काम उल्लेखनीय असून तरुणांपुढे एक आदर्श निर्माण केला आहे. माणसानं माणसाला मदत केली पाहिजे, हीच खरी माणुसकी असते. प्रतिष्ठाननं खरंच सोलापुरातून रत्न शोधून त्यांना पुरस्कारानं सन्मानित केलं, ही खरी अभिमानाची गोष्ट असल्याचं कदम यांनी यावेळी सांगितलं. यावेळी राहुल बिराजदार समाजसेवक, अनिश सहस्त्रबुद्धे उद्योजक, दौला ठेंगील डॉक्टर, प्रशांत जोशी पत्रकार, अश्विनी तडवळकर कलाक्षेत्र, संगीता गोटे शिक्षिका, योगेश हवले डेव्हलपर्स, अभिषेक शिरसीकर वकील, श्वेता धर्माधिकारी महिला पोलीस आदी मान्यवरांचा अनुभवरत्न पुरस्कारानं गौरव करण्यात आला. शाल, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. यावेळी राहुल तंबाके आणि यशस्वी आमणे या दोघांचा विशेष सन्मान देऊन गौरव करण्यात आला. यावेळी प्रास्ताविक महिला अध्यक्षा श्वेता कालदीप यांनी तर सूत्रसंचालन गणेश येळमेली व सुनंदा भाईकट्टी यांनी केलं, तर आभार शमशेह भाईकट्टी यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवानंद भाईकट्टी, संतोष शिवशिंपी, शिवानंद नागणसुरे, गणेश कालदीप, सोमनाथ कालदीप, सचिन लोणी, अभिषेक दुलंगे, अजय हलकुडे, धनंजय ममदापुरे, मल्लीनाथ गादकी, दिव्या कालदीप, मीनाक्षी शिवशिंपी, संगीता नागणसुरे, कविता येळमेली, कोमल लोणी आदींनी परिश्रम घेतले.